नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज अशाच एका नवीन व्यवसायाच्या शोधात आपण आलेलो आहे जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील लिंबे या गावातील. येथे अनेक महिलांनी मिळून या ठिकाणी मसाला उद्योग सुरू केलेला आहे आणि अगदी घरगुती पद्धतीची चव या मसाल्याला आहे, त्यामुळे यांचा मसाला या भागामध्ये खूप प्रसिद्ध आहे. तसं पाहिलं तर ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा हा स्त्रियांना म्हटला जातो, कारण अनेक महिलांना एकत्र करून व्यवसाय उभा करणं तशी ती तारेवरची कसरत असते. आणि या ठिकाणी यांनी एक काळा मसाला असा एक व्यवसाय डेव्हलप केलेला आहे की जो बघता बघता आज जालना जिल्हा असेल किंवा घनसावंगी तालुका असेल, बहुतेक जालना जिल्हा तालुका आणि जालना जिल्ह्याच्या बाहेरही हा मसाला गेला आहे. तर घरगुती स्वरूपाचा हा मसाला, त्यांची चव ही गुणवत्तापूर्ण आहे. तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. तर चला मग करूयात.
माझं नाव प्रणिता दीपक तौर, राहणार लिंबी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
ताई, आपण महाराष्ट्रात अनेक लेडीज पाहतो त्या ठिकाणी की ज्या ग्रामीण भागामध्ये आहेत आणि ते अनेक प्रकारचे व्यवसाय या ठिकाणी आता करू लागलेले आहेत. परंतु आपण जो आता मसाला हा व्यवसाय निवडलेला आहे, याच्या पाठीमागची प्रेरणा काय आहे आपली आणि हा कधीपासून व्यवसाय सुरू केला आपण?
सर, हा आमच्या मसाल्याची सुरुवात 2020 पासून झाली. आम्ही 5-6 जणी अगोदरच हा मसाला बनवत होतो, पण नंतर आमच्या लक्षात आलं, आम्हाला आमच्या सरांनी सांगितलं की बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा गट स्थापन करा. आम्ही PG गटाची स्थापना केली. PG गटाची स्थापना केल्याच्या नंतर मसाला हा व्यवसायाच्यासाठी निवडला की प्रत्येक महिलामध्ये गुणवत्ता असते.
बरोबर.
प्रत्येक जणीची. आणि आमचा मसाल्याची भाजी कोणी जरी खाल्ली समजा तर त्यांना फारच आवडायची. मग एक दोघ जणांनी असे सजेस्ट केलं की तुम्ही तुमची जी हातची चव आहे ती तुम्ही मार्केटला का नाही आणणार?
बरोबर. बरोबर.
तुमचा स्वाद जे तुम्ही आवडीने आम्हाला खाऊ घालतात ती मसाला रेसिपी तुम्ही शेअर करून तुम्ही तुमचा मसाल्याचा बिझनेस उभारू शकता.
हा. अच्छा. बरोबर.
हे आम्हाला प्रेरणा मिळाली, त्याच्यामुळे आम्ही ह्या मसाला व्यवसाय सुरू केला. आणि जी रेसिपी आम्ही घरी वापरत होतो तीच रेसिपी आम्ही मार्केटला आणली.
बरोबर. ताई, मला एक विचारायचं आहे की आपण आज महाराष्ट्रामध्ये बघतो अनेक नामवंत कंपन्या या मसाला प्रॉडक्टमध्ये काम करत आहेत आणि अनेक यंत्र मशिनरी या मसाल्यामध्ये एक आहेत आता उद्योगामध्ये.
बरोबर. बरोबर.
तुम्ही या ठिकाणी अगदी अत्यंत घरगुती पद्धतीने हा मसाला तयार केलेला आहे.
बरोबर.
तर या घरगुती पद्धतीने जो तुम्ही मसाला तयार करतात याचं वैशिष्ट्य काय आणि याला चव कशामुळे आहे तुमच्या मसाल्याला?
सर, याच्यामध्ये वैशिष्ट्य एक आहे की जेव्हा आपण मसाला घरी भाजतो, घरच्यांना आवडावं म्हणून जी महिला प्रेमानं भाजते.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये जीव ओतून भाजते.
ताई, तुम्ही जे आता मसाला बनवण्याची प्रोसेस या ठिकाणी आपण 1.5-2 तास झाले सर्वजण मिळून या ठिकाणी करतो, तर याची जी प्रोसेस आहे मेन महत्वाची म्हणजे कशी प्रोसेस आहे किंवा कसा तयार करतात त्याबद्दल काय सांगाल?
करतो. बरोबर. सर, तुम्ही आलात तेव्हापासून आम्ही मसाला भाजतो.
बरोबर.
आमचं काम चालू होतं ते तुम्ही प्रत्यक्षात बघितलंच.
हो.
आणि आम्ही जसं की मिरच्याचे देठ काढून घ्यायचे, निसून निवडून घ्यायचे, त्याची स्वच्छता, एक एक प्रकार, एक एक वस्तू, खडा मसाला झालं, मिरची झालं, धने झालं, वेगवेगळं भाजणं, योग्य प्रमाणात चांगल्या मंद आचेवर भाजणं, त्याच्यामुळं त्याचा स्वाद उतरतो.
हा हा. हम्म. हा. हम्म.
आणि आमच्या याच्यामध्ये खडा मसाला सुद्धा आपण मार्केटला कसं आहे 2-3 प्रकार टाको किंवा 4-5 टाको, पण आपल्या याच्यात असा एकही प्रकार नाही की जे आपल्या मसाल्यामध्ये वापरलेला नाही.
बरोबर आहे.
हा म्हणायला याचा काळा मसाला आहे, पण मसाला एकच आहे सर, पण प्रकार अनेक आहेत.
बरोबर. हम्म.
या मसाल्याची चव कोणत्याही भाजीला टाका तुम्ही, त्याच्यामुळे याची मसाल्याची टेस्ट वाढतेच आहे. म्हणजे एक काळा मसाला म्हणजे स्पेशल काळा मसालाच नाही, याच्यामध्ये घटक सगळे असल्यामुळं या मसाल्याची चव थोडी वेगळीच आहे.
हा हा. बरोबर. बर, त्याच्यामध्ये आता कुठले कुठले घटक टाकता तुम्ही जे मला सांगितले आता ते?
सर, याच्यामध्ये 38 प्रकारचे घटक आम्ही टाकतो खडा मसाल्याचे.
हा, कुठले कुठले 38 घटक आहेत त्याच्यामध्ये ते आता?
तीळ, कारा, चक्रफूल, जिरं, शहाजिरं, मोहरी, विलायची, बडीसोप, सोप, धने, भेंडी विलायची, योग्य प्रमाणामध्ये, कोणतंच कमी नाही, कोणतंच जास्त नाही.
हा हा. आणि हे योग्य प्रमाणात तुम्ही भाजून घेता. हा.
आणि त्याच्यामुळं त्याची मसाल्याची एक चव राहते.
बरोबर आहे.
कोणता समजा फुलाचा वास जास्त येणार नाही का खोबऱ्याचा वास जास्त येणार नाही, त्याचं पूर्ण मेन सगळे प्रमाण समप्रमाणात असल्यामुळं ते व्यवस्थित हा योग्य प्रमाण बनतं मसाल्याचं.
हा. त्याचं योग्य प्रमाण, ते मिक्सचर एक योग्य प्रमाणात होते, त्याच्यामुळे पूर्ण मसाल्यात चव उतरते.
हा, मिरच्या, धने, पूर्ण मसाले. आणि मिरची मेन म्हणजे भाजल्यामुळे त्या मिरचीची चव येते.
हा हा.
मिरची भाजल्यावरच मिरचीची चव येते.
बरोबर. तुम्ही जी आता मिरची भाजून घेतली ते आता काही लोक असं म्हणतात की देठा सकट मिरची भाजली पाहिजे की विना देठाची मिरची भाजली पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, मिरची आम्ही निवडूनच भाजतो सर.
हा हा हा.
आम्ही देठासहित मिरची भाजतच नाहीत. आमची एकदाच मिरच्या निवडून ठेवतो.
हम्म.
2-3 पोते एकदाच करून ठेवले, निवडून ठेवले की मग लागलं तसं वेळेवर.
बर. हा.
आणि मेन म्हणजे आम्ही जशी ऑर्डरनुसार फ्रेश मसाला बनवून देतो, की करून नाही ठेवत.
हम्म. मॅडम, याला जे आता रॉ मटेरियल लागते, हे रॉ मटेरियल आपण कुठून खरेदी करता?
सर, जालन्यामधूनच खरेदी करतो, होलसेल. हो, सगळ्या प्रकारचे.
होलसेलमध्ये हे सगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट. ही जी तुम्ही आता जी मिरची आणली आपल्याला माजलगाव, कुठल्या जातीची मिरची आहे?
मिरची माजलगाव. हो. ही गुंटूर मिरची आहे.
गुंटू. म्हणजे काही असे जे मसाला उद्योजक आहेत ते मी बरंच बघितलं, ते बेगडी मिरची आपण ज्याला म्हणतो ते कर्नाटकमधून खरेदी करतात.
हो हो हो. नाही, तितकं कर्नाटक पर्यंत नाही गेले मी आणखीन.
हा.
सध्या माजलगाववरूनच दोन्ही मिरच्या खरेदी करते.
हम्म.
दोन्ही पण मिरच्या त्या समप्रमाणात वापरते.
मॅडम, ह्या ज्या मसाल्याला तुमची चव आहे ही अत्यंत घरगुती पद्धतीची चव आहे, याचं प्रशिक्षण म्हणा किंवा ट्रेनिंग आपण कुठून घेतलंय?
सर, प्रशिक्षण लहानपणापासूनच घेतलेलं आहे.
हा.
आपल्या आईचं, आपल्या आजीचं, सगळे त्यांचे बघ, त्यांचा मसाला काढण्याची पद्धत, त्यांची भाजण्याची पद्धत, ते एका स्वरूपात प्रशिक्षणच लहानपणापासूनच शिकलेलो आहे आम्ही.
हो. बरोबर आहे. म्हणजे आपल्या आजी असतील, आई असतील, हे पहिल्यापासून मसाले बनवत आलेले आहेत आणि त्यांच्या जी हातची चव आहे ही आता पुढं.
हा. हा, बनवत आलेले आहेत. हा, तीच पुढे फॉलो झाली जसं पुढचे पुढं.
बरोबर आहे.
आणि हा, काही काही गोष्टी आहेत ते फक्त आपण पहिलं होतं ते छोट्या प्रमाणात करत होतो घरगुती.
बरोबर आहे.
आता मात्र मार्केटला असल्यामुळे डीप मध्ये करावं लागतंय, जास्त प्रमाणामध्ये करावं लागतं,
म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये करायचं, जे आपण पहिले कमी प्रमाणात करत होतो तेच आता जास्त प्रमाणात.
ते जास्त प्रमाणात करावं लागतं.
बर.
आणि मसाल्याची समजा गुणवत्ता टिकण्यासाठी काय करायला पाहिजे, त्याचे मसाल्यामध्ये कोणती काळजी घ्यायला पाहिजे, कशामुळे मसाले खराब होणार नाहीत, असे कोणते घटक टाकू नये त्याच्यामध्ये की जेणेकरून मसाला खराब होणार नाही, याची ट्रेनिंग, याचं प्रशिक्षण मी कृषी विज्ञान केंद्र खरपुडी जालना येथे घेतलं.
हम्म. हा. बरोबर. हम्म. बर. आता मार्केटमध्ये अनेक मसाले आहेत आणि सुरुवातीला आपण जर समजा एखादा प्रॉडक्ट निर्माण केला तर त्याला मार्केटिंग करणं थोडं अवघड काम आहे, कारण तुम्ही आता किती पदार्थ निर्माण केले किंवा तुम्ही प्रॉडक्ट निर्माण जरी केले, गुणवत्ता आहे, क्वालिटी आहे, हे सर्व गोष्टी असताना सगळं लोकांना जोपर्यंत माहीत होत नाही तोपर्यंत त्याची विक्री होणार नाही, हा नियमच आहे.
हम्म. बरोबर. हा हा, माहिती होत. हा हा, बरोबर.
मग ही तुम्ही सुरुवातीला मार्केट म्हणा किंवा बाजारपेठ म्हणा कशी निर्माण केली? सुरुवातीला अडचणी आल्या का याच्यामध्ये काही?
नाही, अडचणी तर मार्केट म्हटलं येणारच झाल्या सर.
हम्म.
कारण जेव्हा आपण प्रोडक्ट बनवतो, बनवणं खूप सोपं आहे पण विकणं तेवढंच अवघड आहे.
हम्म. अगदी बरोबर.
आणि बनवायला आम्हाला तेवढे कष्ट येत नाहीत जेवढे विकायला येतात.
बरोबर आहे.
लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सध्या सुरुवातीला सगळ्या जणींना टार्गेट घेतलं की आपण सगळ्या जणी जसं 10 किलो मसाला केला तर 1-1 किलो मसाला आपण वाटून घ्यायचा.
बरोबर. हा.
आमची जिम्मेदारी ठेवली, मग कसं विकायचं, काय करायचं. मग आमच्या 10 जणीवरती जबाबदारी पडली. मग प्रत्येक महिलेनं, हे आम्हाला आमच्या सरांनीच सांगितलेलं, आमच्या गटाच्या.
म्हणजे प्रत्येक महिलेने काम वाटून घेतलं. हा. बरोबर.
तर ते सरांनी सांगितल्यासारखं आम्ही ते त्या आयडियाला पुढे गेलो आणि सगळ्या जणींना वाटून घेतल्यामुळे प्रत्येक जणीवरती जबाबदारी पडली. प्रत्येक जणीनं आपल्या आपल्या पुड्या पॅक केल्या आणि मार्केटला दिल्या.
अगदी बरोबर. हा.
छोट्या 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 सॅम्पल दिल्या.
छोटे छोटे सॅम्पल केले. आणि हे कुठं गेला तुम्ही विकायला सुरुवातीला?
तर विकायला सुरुवात सर गावातल्या दुकानापासून केली, नंतर पिंपळगाव सारख्या दुकानाने ठेवायला सुरुवात केली आणि आता होलसेलरच डायरेक्ट येतात, तर आम्हाला हे दुकानावर ठेवायचं काही काम पडत नाही, ते होलसेल मसाले घेऊन जातात.
हा. बरोबर. हम्म. हा जो मसाला तयार केलाय मॅडम तुम्ही, आता हा कुठं कुठं विकता?
सर, आमचा हा मसाला आमच्या जालना भागात तर विकतोच विकतो, तर आणि मुंबई, पुणे या ठिकाणी सुद्धा, बीड या ठिकाणी सुद्धा आमचा मसाला जातो.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर महालक्ष्मी सरसला आमचं तिथं नोंदणी केल्यामुळं तिथं माझा मसाला भरपूर ठिकाणी गेला.
हम्म. हम्म.
तर ज्यांना ज्यांना मुंबईला पण गेला त्यांचा आज मी स्पीड पोस्टनं मसाले त्यांना पाठवते.
हम्म. नाही नाही, आता हा जालनाच्या ठिकाणी असेल किंवा तुमच्या आजूबाजूच्या परिसरात असेल तर ठीक आहे, पण तुम्ही जे सांगताय मला आता मुंबईला गेला किंवा पुण्याला गेला, म्हणजे हा संपर्क कसा झाला तुमचा?
हो हो सर, तर ऍक्च्युली हा संपर्क आमचे जे सरस एक्झिबिशन लागत गेले तिथे तिथे गेल्यामुळे ह्याचा फायदा झालेला आहे सर.
हम्म.
आमच्या सरांनी आमची नोंदणी केलेली आहे. आमचे प्रोडक्शन विकण्यासाठी आमच्या प्रोडक्शनचं प्रेझेंटेशन छान प्रकारे करता यावं, आम्हाला छान प्रकारे विकता यावं म्हणून आम्हाला आमच्या सर लोकांनी तिथं पाठवलं आणि तिथं पाठवल्यामुळं आम्हाला मार्केट मिळालं सर.
म्हणजे उमेदच्या माध्यमातून तुम्ही अनेक
उमेदच्या माध्यमातून आम्ही अनेक ठिकाणी मसाला पोहोचित झाला.
हा, ती एक चांगली सुविधा उपलब्ध आहे तुमच्यासाठी.
सुविधा खूप उपलब्ध आहे सर. सरसला ऍक्च्युली सरसला मी जेव्हा गेले तर 2 दिवस तर माझी बोहणी सुद्धा नाही झाली. खूप नर्वस झाले मी तिथं, कारण सिटीतल्या लोकांचा अनुभव मला तिथं मिळाला. खूप किती शून्य आहे मी माझ्या व्यवसायात हे सुद्धा मला तिथं लक्षात आलं 2 दिवस. पण आमच्या तालुका व्यवस्थापक, जिल्हा व्यवस्थापक सर शैलेश चौधरी सर त्यांनी कधीच खचू दिलं नाही की मॅडम आज नाही विकला तर काय हरकत नाही म्हणे ताई, उद्या विकणार, उद्याचा दिवस आहे, संपले नाही, 10 दिवस आहेत आपल्याला.
नाही. बरोबर आहे.
सर त्या माध्यमातून तिसऱ्या दिवशीपासून मात्र मग माझ्या मसाल्याला छोट्या छोट्या अशा पुड्या गेल्या. तिसऱ्या दिवसापासून मग मात्र एवढी मागणी वाढत गेली त्याची की माझा मसाला जेवढा नेला 2 दिवसाचं तर पूर्ण कमी पडला मला माल सरसला गेलेला असल्यामुळे.
वा, बरोबर.
आणि आज ऍक्च्युली त्यांचे फोन पण येतात, तर काही जणांना माझ्याकडं कार्ड सुद्धा राहिले नव्हते द्यायला, पण त्यांनी स्टिकरवरचा नंबर घेऊन मला कॉल केला.
मॅडम, ह्या मसाल्याचे दर कशा प्रकारे ठेवलेले तुम्ही?
सर मार्केटपेक्षा या मसाल्याचे दर जास्तच आहे, कारण मार्केटपेक्षा याची गुणवत्ता सुद्धा जास्तच आहे, क्वालिटी जास्तच आहे, याच्यामध्ये घटक ते भरपूर टाकलेले पण जास्तच आहेत.
बरं, त्याचं काय कारण?
मार्केटपेक्षा प्रत्येक गोष्ट चवीला असो की इतर कोणत्या गोष्टी असो, शुद्धतेला असो, त्याची सुद्धा जास्तच आहे, त्याच्यामुळे याचे दर पण जास्त आहे. आणि आजकाल दराला कोणी बघत नाही सर, आजकाल बघते ते फक्त क्वालिटीला माझा.
हा हा,
आणि याची पॅकिंग 50 ग्राम पासून अवेलेबल आहे, 50 ग्राम पासून अवेलेबल आहे.
50 ग्रॅमपासून. म्हणजे आता हे जे पॅकिंग तुम्ही करता, किती किलोचं करता पॅकिंग, म्हणजे ग्रॅमनुसार ते सांगा मला.
ग्रामनुसार करतो, 50 ग्राम पासून सुरुवात करतो.
बर, किती किती ग्रॅमचे पॅकेट आहेत आपल्याकडे आता?
50 ग्राम, 100 ग्राम, 50 ग्राम, 100 ग्राम, 200 ग्राम आणि अर्धा किलो आणि 1 किलो.
1 किलो. 1 किलोचा भाव किती आपल्याकडे आता?
600 रुपये किलो,
हा, 50 ग्रॅमचं किती देता?
30 रुपये.
हा व्यवसाय सुरू करण्यासाठी मॅडम किती रुपये गुंतवणूक लागते?
सर ह्या मसाला असा किती रुपये म्हणून असं काही प्लॅनिंग ना असं नसतो की इतके गुंतवणूक. आपण एक छोटंसं पल्वलायझर घेऊन सुद्धा ते व्यवसाय करू शकतो.
करू शकतो.
आम्ही सुरुवातीला छोटीशी हँड सिलिंग मशीन घेतली, एक वजन काटा घेतला आणि एक कांडप यंत्र घेतलं.
हा हा, बर,
कांडप त्याच्यातून आमच्या व्यवसायाची सुरुवात झाली.
म्हणजे छोट्या छोट्या
छोट्या छोट्या याच्यातून सुरुवात झालेली आहे.
आता व्यवसाय करण्यासाठी.
मग आता व्यवसाय वाढवायचा आहे आम्हाला.
हा.
पॅकेजिंग पण महत्वाचीच ना, चांगली बऱ्याच ठिकाणी असल्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला मशिनरी वाढवाव्या लागल्या.
हम्म हम्म
जसं की ग्रेव्हीची लसण अद्रक पेस्टची घ्यावी लागली, परत चिली कटर घ्यावं लागलं, बँड सीलर घ्यावं लागलं आणि हँड सिलिंग मशीन घ्यावीच लागली.
हम्म हम्म बरोबर.
तर त्याच्यासाठी गरज असते सर लोनची.
हम्म
आणि आमची जिद्द होती, माझी जिद्द होती की मी माझ्याच कष्टावर मला माझा व्यवसाय उभा करायचा आहे.
हम्म हम्म उभा करायचा आहे.
व्यवसाय उभा केला सर.
हम्म
तर आम्हाला कॅनरा बँकनं खूप मदत केली, पहिलेपासून खूप सपोर्ट केलं. ज्या गोष्टी समजत नव्हत्या त्या सांगितलं.
हम्म
कृषी विभाग अधिकारी त्यांनी माझं PMFMAचं लोन पंतप्रधान अन्न सूक्ष्म सूक्ष्म प्रक्रिया उद्योग या लोनचा मी फायदा घेतला सर. माझं 5 लाख रुपयाचं लोन मंजूर झालं. तर हे 5 लाखाचं लोन मंजूर झालं आणि मला बँकेनं सुद्धा खूप सहकार्य केलं, कॅनरा बँकेनं, कारण त्यांना रिअल माझा व्यवसाय 2 वर्षापासून दिसतच होता की ह्या ह्या ताई रिअल करतात म्हणून. बऱ्याच गोष्टी त्यांनी सपोर्ट पण केल्या. कृषी विभाग अधिकारी त्यांनीच माझं हे लोन सँक्शन करून दिलं.
किती रुपयाचं लोन मिळालं तुम्हाला?
5 लाखाचं लोन मिळालं.
मग आता ह्या व्यवसायातून पूर्णपणे 5 लाख रुपये गुंतवणूक केली.
पूर्ण 5 लाख रुपये गुंतवले.
पण सुरुवातीला काही नव्हतं.
सुरुवातीला काहीच नव्हतं.
आवश्यक साधन सामग्री काय आहे व्यवसाय सुरू करण्यासाठी?
आवश्यक साधन सामग्री एक पल्वलायझर काढायची, परत तुमचा वजन काटा, हँड सिलिंग आणि तुमच्या इच्छेनुसार बँड सीलर किंवा मग पॅकेजिंग मशीन सुद्धा आपण मोठी घेत होतो. पण आणखीन तिथपर्यंत तर काय माझं नाही घेतली मी ती पॅकिंग.
ही जी पॅकिंग मशीन आहे तुम्ही आता घेतली, ही कंपल्सरी आहे का?
बँड सीलर नाही, असं काही नाही सर, कंपल्सरी नाहीये. कोणी याच्यावर सुद्धा हे करू शकतं. पण पॅकेजिंग मशीन बँड सीलर याच्यासाठी घेतलं की लोक ग्राहक जेव्हा बघतात तर तेव्हा पॅकिंग सुद्धा व्यवस्थित आहे का बघतात. आपण हँड सिलिंग न पॅक करतो पण ते कधी क्रॉस होतं, कारण एकीचा हात नसणार आहे. ग्रुप म्हटल्याच्या नंतर बऱ्याच जण येतात, त्यांचं वेगवेगळं असणार. मग हे बँड सीलर याच्यासाठी की तिथून एक पॅकिंग एकसारखी येते त्याच्यासाठी.
मॅडम, या व्यवसायाच्या माध्यमातून आपल्याला महिना अखेरीस किती रुपयाचा नफा मिळतो?
आता समजा हा खर्च तुम्ही आता विचारला प्रश्न की तुम्हाला किती महिन्याला महिना अखेर किती उरतो, खर्च किती होतो, तर इथं प्रत्येक गोष्ट कोणतीच फुकट मिळत नाही.
बरोबर. हो हो बरोबर. अगदी बरोबर.
बॉक्स असो, पॅकिंग असो, स्टिकर असो, पन्नी असो, पुन्हा काढायचा खर्च असो, माझ्या माझ्या सहकारी महिला आहे त्यांचा खर्च असो, मिरच्या आणायचा, मिरच्या रॉ मटेरियल आणायचा खर्च असो, त्यांचा वाहनाचा खर्च असो, हे सगळा खर्च वजा करता, सगळा खर्च वजा करून मला प्रॉफिट 20 ते 21 हजार रुपये मी मासिक कमवते सर.
हा. या व्यवसायाच्या माध्यमातून आपण अनेक ठिकाणी पोहोचलात मॅडम, आणि व्यवसाय सुरू करताना जो तुम्हाला स्ट्रगल आला किंवा तुम्ही त्याला त्यासोबत फाईट करून पुढे जात राहिलात आणि अनेक असे प्रसंग आले की तुम्ही या व्यवसायात खचला नाही, तिथून उभा राहिला.
खचले नाही
तुमची जी कहाणी आता आपण या ठिकाणी ऐकली, अनेक महिलांना प्रेरणा देणार आहे, अनेक महिला या ठिकाणी प्रेरणा घेऊन उद्योजिका होत्या ही आशा धरूयात. परंतु ज्या अशा काही महाराष्ट्रातील महिला आहेत ज्यांना आपल्या कुटुंबात आर्थिक हातभार लावायचा आहे, स्वतः एक उद्योजिका व्हायचं आहे, स्वतःचं अस्तित्व तयार करायचं आहे, अशा महिलांना आपण काय सांगाल?
सर. तुम्ही आता जे म्हणालात की महिलांनी ज्या ज्या इच्छुक आहेत तर त्यांनी काय करायला पाहिजे रोजरोटीसाठी, तर सर त्यांच्या मनात विचार आला की आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे एक पाऊल पायरी त्या महिलेनं चढलेली असती.
काय करायला पाहिजे? बरोबर आहे.
पण तिथं आल्याच्या नंतर समोर अडचणी पण त्यांना खूप येणार झाल्या, फक्त त्यांनी टिकून राहायला पाहिजे. बरं, नुसतं टिकून राहून प्रयत्न नेहमी करत राहिलं की यश नक्कीच येणार, पण अगोदर त्यांना ठाम राहावं लागणार आहे त्यासाठी की नेमकं आपल्याला करायचंय काय आणि जायचंय कुठं तिथपर्यंत.
100. बरोबर आहे.
आणि मधात अडचण येणार झाली मग त्यांच्यामध्ये नाही म्हणायचं काम त्यांना की सहन कर म्हणून, तर त्यांची दृढ इच्छाशक्ती असली की त्यांना ते नक्कीच त्या स्ट्रगल करायला घाबरणारच नाही.
बरं.
त्याच्यामुळे सगळ्या महिलांना मी एवढंच सांगन की तुम्ही फक्त उभं राहा, तुम्ही फक्त चालत राहा, तुम्हाला एक एक पाऊल आपोआप वाढायचा बरोबर मार्ग दिसणार, एक एक मार्ग आपोआप निघणार.